मला बुद्धांची एक गोष्ट आठवते. बुद्धांना त्यांच्या शिष्यांनी विचारलं, म्हणजे त्यांच्या महापरिनिर्वाणाच्या वेळेला बुद्धांना विचारलं की भंदे, देव आहे का नाही हे ने न सांगताच तुम्ही जाता. तर ते म्हणाले की पण हा प्रश्न तुला कोणी विचारला? तर तो म्हणाला हा मला प्रश्न आला आतून. त्यांचा शिष्य म्हणाला हा प्रश्न माझ्या, मला वाटतं तो शिष्य आनंद होता, माझ्या आतून आला. तर ते म्हणाले असा आतून प्रश्न हा येणं शक्य नाही. तो म्हणला कसं? तो म्हणे हा प्रश्नच नाहीये, देव आहे की नाही हा प्रश्न नाहीये, कारण जर तू जन्माला आल्यानंतर तुला एखाद्या बंद खोलीत ठेवलं असतं आणि आज तू माझ्या समोर असता तर हा प्रश्न विचारला असता का? तर हा बुचकळात पडला शिष्य. कारण याचे मुख्य कारण असं की देव ही संकल्पना किंवा धर्म ही संकल्पना कोणीतरी आपल्याला सांगितली तेव्हा कळली ना, तोपर्यंत आपल्याला कुठे माहिती होती. या विराट विश्वामध्ये निसर्ग हा देव होता एकेकाळी माणसाचा, जेव्हा आपण गुहेत राहत होतो तेव्हा. मग त्यांनी प्रतिकं निर्माण केली, कारण अख्ख्या निसर्गाची पूजा करणं शक्य नाही. मग सूर्याची पूजा सुरू केली, मग चंद्राची पूजा सुरू केली, मग वनांची पूजा सुरू केली, मग नदीची पूजा सुरू केली, अशी प्रतिकांची पूजा सुरू केली. तर देव ही संकल्पना कोणीतरी आपल्याला शिकवली किंवा आपल्या बेसिक इन्स्टिंक्ट मधल्या भीतीतून निर्माण झाली. तर बुद्धांनी म्हटलं की तुला कोणीतरी शिकवलं नसतं तर तुला कळलं नसतं, तुला.